खूप जणांना आपण म्हटलं की आवडता कार्यक्रम कुठला तर आपण सगळेजण म्हणतो hasya jatra, हे साहजिक आहे. पण मला आज या सेटवरती ह्या सगळ्यांचं तुमच्याबरोबर कौतुक करायला ना खरंच मनापासून आनंद होतोय, कारण काही स्टॅटिस्टिक्स मी शेअर करणार आहे. तुम्ही इमॅजिन करा ह्याच्या पाठीमागे ह्या सेटवरती ह्या टीमनी घेतलेले किती कष्ट आहे. काल जो भाग प्रसारित झाला तो हास्य जत्रेचा ओरिजिनल 837वा भाग होता. 837वा भाग म्हणजे काल कार्यक्रमामध्ये तिसरं ओरिजिनल स्किट जे सादर झालं ते 2535वं स्किट होतं. 2535 स्किट्स यांच्या लेखकांच्या टीमनी लिहिणं आणि 2535 स्किट या सगळ्या कलाकारांनी त्या रिहर्सल्स करून परफॉर्म करणं हा खरंच हळूहळू एका रेकॉर्डकडे जाण्याचा प्रवास आम्हाला दिसतोय. त्याच्यामुळे आज या पत्रकारांसमोर मला सांगायला खरंच आनंद होईल की सचिन मोठे, सचिन गोस्वामी, आमची सगळी सोनी मराठीची टीम, त्यामध्ये गणेश असेल, सिद्धगुरू असेल, अमित असेल, गौरी, ओंकार, हे सगळे मिळून आम्ही लवकरच हास्य जत्राचा जो सगळा प्रवास आहे त्याची कुठेतरी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होतीये का याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि I hope तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने लवकरच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये अशा पद्धतीचा कथाबाह्य कार्यक्रम जो सलग गेले 6 वर्ष 7 वर्ष एका वाहिनीवर चालू आहे आणि असा कार्यक्रम ज्याच्या टेलिव्हिजनवरती स्किट्स सादर झाल्यानंतर तीच स्किट पुन्हा लाईव्ह थिएटरमध्ये तिकीट काढून बघायला जी परीक्षक मंडळी येतात ते माझ्या मते मराठी भाषेमध्ये किंवा इतर भारतीय भाषांमध्ये आजपर्यंत झालेलं नाही. पण त्याची सगळी पडताळणी करून लवकरच आमची मनापासून इच्छा आहे की आम्ही वेटक्लाउडची टीम, सोनी मराठीची टीम तुम्हाला ही आनंदाची बातमी देऊ की hasya jatra Guinness book of world रेकॉर्डमध्ये पोहोचली.
अरे वा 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 वा, स्वागत आहे तुमचं. वा वा, आपण कोण मला सांगा?
मी शिवाली.
मी भिवाली. मी पावली.
ते कोण देणार? परत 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 परत. हा, वा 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 वा, स्वागत आहे तुमचं माझ्या डिस्पेन्सरीमध्ये. आपण कोण आहात?
मी शिवाली.
मी भिवाली. मी पावली.
मी आवली. नाही, त्याच्याबद्दल नाही मला विचारायचं आहे. तुम्हाला नावं विचारली, नावं काय?
आम्ही आमची नावेच सांगितली.
ही तुमची नावे आहे?
हो, मी शिवाली आवली कोहली.
मी भिवाली आवली कोहली. मी पावली आवली कोहली.
मी आवली लावली कोली. तुका मेरे कोटा मेरे को तेरी हो गई. कान का लावताय तुम्ही? Thank you.
आता
तुमच्यातलं दिसतोय
तर आम्ही तुम्ही इथं हे करा.
मी जे स्क्रिप्ट तुम्हाला लिहून दिलं होतं त्याच्यावर तुम्ही गाणं बसवलेलं आहे का?
हा, नाही, ऍक्च्युली काय झालं, तुम्ही जे लिहून दिलेलं त्याच्यामध्ये मी थोडंसं माझं इम्प्रोव्हायझेशन मारलंय बघ, कारण तुम्ही लिहून दिलेलं थोडं बोर मारत होतं, त्याच्यामुळे जरा आम्ही दाखवतो.
शाणपण नका करू, गाणं बसवलं का तेवढं सांगा. मारलं इम्प्रोव्हायझेशन मारलं? बरं दाखवा.
1 2 3 4. गवताचं पात वाऱ्यावर डोलत बया, डोलताना बया काय म्हणत, काय म्हणत? खेळायला चला बया, खेळायला चला, खेळायला चला बया, खेळायला चला बया, बया, बया खेळायला.
काय हे, काय काय चेहरा कसा हो? शिक्षिका आहात ना हो? गुलशन ग्रोवर आहात.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.